मित्र हो, दोन हजार एकोणीस पासून महाराष्ट्राच्या राजकारणाचे आणि प्रशासनाचे अक्षरशः धिंडवडे निघाले. कारण राजकारण्यांनी जो गोंधळ घातलेला आहे तो गोंधळ बघून सनदी अधिकारी आणि पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांचं चांगलंच फावलेलं आहे. इतकं फावलंय की एका I P S अधिकाऱ्याने मुंबईतले तीन मोठे एस आर ए प्रोजेक्ट आपल्या पत्नीसाठी मिळवून घेतले, तर दुसऱ्या एका अधिकाऱ्याने जी नुकतीच तेरा मेला एक दुर्घटना घडली ghatkopar मध्ये, होर्डिंग कोसळलं आणि सतरा लोक मृत्युमुखी पडले, अशा एका महत्वाच्या दुर्घटनेमध्ये देखील आपले हात धुवून घेतले. अर्थात ती दुर्घटना होण्याच्या आधी ते हात धुवून घेतलेत आणि पत्नीच्या माध्यमातून धुवून घेतलेले आहेत. हे जे सगळे अधिकारी आत्ता बोकाळलेले आहेत आणि बेलगाम झालेले आहेत, याचं कारण असं आहे की राजकीय नेते जे आहेत ते आपापल्या कुरघोड्यांमध्ये आणि आपापल्या सगळ्या साटमारीमध्ये इतके व्यस्त आहेत की त्यांचा या अधिकाऱ्यांवर कुठलाही वचक राहिलेला नाहीये. अशाच एका बेलगाम आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. त्या अधिकाऱ्याचं नाव आहे एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे qaisar khalid. काय केलंय कैसर खलीदने आणि ते कोणाच्या लक्षात आलंय हे मी आपल्याला सांगण्यासाठी आज इथे तुमच्या समोर आलेलो आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, हे जे सनदी अधिकारी आहेत किंवा पोलीस प्रशासकीय अधिकारी आहेत हे या देशातली नव्हे तर आशिया खंडातली एक महत्वाची परीक्षा देऊन या टप्प्यापर्यंत पोहोचलेले असतात आणि आजही आपल्या देशातील सर्वाधिक कठीण परीक्षा म्हणून यू पी एस सीच्या परीक्षेकडे पाहिलं जातं. अशीच परीक्षा देऊन जे काही अधिकारी या टप्प्यापर्यंत किंवा या पदांपर्यंत पोहोचलेले आहेत ते ज्यावेळेला भ्रष्टाचारासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबतात त्यावेळेला त्यांच्या डोक्यातला मेंदू नेमका कुठे गेला असतो असा प्रश्न तुम्हा आम्हाला पडू शकेल. अशीच गोष्ट आता समोर आलेली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे अधिकारी आहेत qaisar khalid. qaisar khalid हे गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस म्हणजे जी आर पीचे कमिशनर होते आणि जी आर पीचे कमिशनर असताना त्यांनी इगो मीडिया या कंपनीला एक ghatkopar जवळचा भूखंड होर्डिंग उभा करण्यासाठी दिला. या इगो मीडिया या भ्रष्टाचारी आणि ब्लॅकलिस्टेड असलेल्या कंपनीने इथे देशातलं सगळ्यात मोठं होर्डिंग बनवलं आणि हे जे देशातलं सगळ्यात मोठं होर्डिंग होतं ते तेरा मेला दुपारी साडेचार वाजता कोसळलं.
ते कोसळल्यावर तिथे शेजारी असलेल्या भारत पेट्रोलियमच्या पे-, पेट्रोल पंपवर ते कोसळलं आणि त्यामध्ये सतरा लोकांना, निष्पाप निरागस सतरा लोकांना आपले जीव गमवावे लागले. कुणाचं सहा महिन्यापूर्वी लग्न झालं होतं, तर कुणाची आई आजारी होती, कुणी तिथे पेट्रोल भरण्यासाठी उभे राहिलेले निवृत्त होऊन मुंबईत पाहुण्यांकडे आलेले जे अधिकारी होते ते सपत्नीक या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडले. तर अशी ही दुर्घटना घडवणारा जो काही इगो मीडियाचा संचालक आहे त्याला भ्रष्ट मार्गाने मदत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते qaisar khalid यांनी केलं. ही दुर्घटना घडल्यानंतर तात्काळ तिथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी धाव घेतली आणि संपूर्ण देशाला हादरवणारी ही जी दुर्घटना आहे, कारण mumbai हे एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, व्यावसायिक आणि व्यापारी शहर आहे, तिथे अशा पद्धतीच्या भ्रष्टाचारामुळे झालेल्या दुर्घटनेने जे काही देशभरात याचे बदनामीचे संकेत गेले ते खूपच वाईट होते. पण यातून आणखी जे बदनामीचे संकेत जात आहेत ते कोणाचे जात आहेत? पोलीस प्रशासकीय सेवेचे. आता बघा, qaisar khalid यांची नेमणूक ही नागरी हक्क संरक्षण विभागाचे प्रमुख म्हणून झालेली होती आणि तिथे जाताना त्यांची बदली कधी झाली आहे? त्यांची बदली झाली होती सोळा डिसेंबर दोन हजार बावीसला आणि सोळा डिसेंबर दोन हजार बावीसला त्यांची बदली झाली असताना सुद्धा त्याच्यानंतर त्यांनी अठरा डिसेंबरला सही केलेली आहे. ज्या दिवशी सोळा डिसेंबरला त्यांची बदली झाली त्या दिवशी शुक्रवार होता आणि qaisar khalid त्या दिवशी नमाज करून आल्यानंतर त्यांना हे कळलेलं होतं की आपली बदली झालेली आहे. पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवार सतरा तारीख आणि अठरा तारखेला त्यांनी रविवारी या फाईलवर सही केलेली आहे. ज्या दिवशी त्यांनी रवींद्र शिसवे या अधिकाऱ्यांकडे या विभागाचा कार्यभार सोपवला त्या दिवशी त्यांनी या सगळ्या गोष्टीची नोट पुटअप केलेली आहे त्या फाईलमध्ये. इतका धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि इतका मोठा भ्रष्टाचार. बघा, या याच्यामध्ये काही I A S अधिकारी आहेत, काही I P S अधिकारी आहेत, यांना असं वाटतं की आमचं कोणीही बिघडवू शकणार नाही. सरकारचे सरकार चालवणारे नेते हे त्यांच्या त्यांच्या भ्रष्टाचारात, त्यांच्या त्यांच्या ईडीच्या चौकशीत, त्यांच्या त्यांच्या सरकार पाडण्यामध्ये, सरकार बनवण्यामध्ये आणि एकमेकांवर आरोप करण्यामध्ये व्यस्त आहेत. हीच खरी वेळ आहे आपण कोट्याधीश होण्याची. आता या qaisar khalid यांची पत्नी आहे, या त्यांच्या पत्नीचं नाव आहे सुमाना. ही सुमाना आणि arshad khan यांनी एक कंपनी बनवली होती गारमेंटची, महापारा नावाची ती कंपनी होती, महापारा गारमेंट. या कंपनीमध्ये म्हणजे या कंपनीसाठी सेहेचाळीस लाख ऐंशी हजार इतके पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. आणि ते कसे ट्रान्सफर झाले तर मित्र हो, हे दहा वेगवेगळ्या अकाउंटवर ट्रान्सफर केलेले आहेत हे पैसे. कोणी? या इगो मीडिया कंपनीने. आणि या इगो मीडिया कंपनीतून जे काय पैसे गेलेले आहेत ते या दहा वेगवेगळ्या ज्या खात्यावर झालेले आहेत, हे खातेधारक अत्यंत दारिद्र्य रेषेखालील लोक आहेत, हे देखील आता पोलिसांना कळलेलं आहे. आता हे त्याच्यानंतर काय झालं, त्या ह्या दहा अकाउंटवर हे पैसे जमा झाल्यानंतर हे पैसे arshad khan नावाच्या माणसाने विड्रॉ केलेत किंवा ते काढून घेतलेत आणि त्यानंतर त्या पैशांचं वाटप झालेलं आहे. म्हणजे भ्रष्टाचार करण्याची जी काय प्रक्रिया आहे ती किती ऑर्गनाइज होती किंवा किती संघटित होती हे आपण बघू शकतो. आता हे सगळं होत असताना सुमाना खान, सुमाना qaisar khalid यांच्या ज्या पत्नी आहेत सुमाना, या सुमाना आणि अर्शद हे दोघं जण पार्टनर होते. आता त्या सुमानाच्याकडे जाणारे पैसे हे कैसर यांच्याकडेच गेलेले आहेत, एकाच घरात गेलेले आहेत. आणि त्यामुळे आता माझा प्रश्न हा आहे की ठीक आहे, होर्डिंग पडलं, माणसं मेली, भ्रष्टाचार झाला, जर पुण्यामध्ये पोर्शे कारचं दुर्घटना घडल्यानंतर रक्ताचे नमुने बदलणारे लोक असतील किंवा आपलं रक्त देणारी त्या मुलाची आई असेल किंवा या संपूर्ण सगळ्या गोष्टीला ज्यांनी ज्यांनी मदत केली ते सगळे जर तुरुंगात गेले असतील तर qaisar khalid यांच्याबद्दल महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन, राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा नेमका पवित्रा काय असणार? सुमाना qaisar khalid यांच्या बाबतीत नेमका काय निर्णय घेतला जाणार आहे? arshad khan यांना अटक होणार आहे का नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सरकारला द्यावी लागणार आहेत. अवघ्या शंभर दिवसानंतर विधानसभेची निवडणूक होते आणि जर निष्पाप निरागस लोक अशा पद्धतीत रस्त्यावर पेट्रोल भरताना किंवा रस्त्यावर पाऊस आला म्हणून आडोशाला उभी असताना मरणार असतील आणि qaisar khalid यांच्यासारखे अधिकारी त्यांच्या मृत्यूला कारणीभूत होणाऱ्या भिंडेसारख्या लोकांना पाठीशी घालणार असतील किंवा मदत करणार असतील तर mumbai आणि महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय? आता या सगळ्या प्रकरणामध्ये qaisar khalid यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न केला, पण त्यांचा फोन फक्त वाजतोय, प्रतिसाद येत नाहीये आणि त्यानंतर काही वेळाने तो बंदही करून ठेवण्यात आला. तर या सगळ्या गोष्टी घडत असताना जर राज्य सरकार आणि पोलीस प्रशासन qaisar khalid असो किंवा सुमाना असो, arshad khan असो किंवा भूषण भिंडे असो यांच्यासारख्या लोकांना जर पाठीशी घालत असेल तर नेमकं सरकार म्हणून सर्वसामान्यांचे आम्ही आहोत असं म्हणणाऱ्या eknath shinde आणि devendra fadnavis आणि अजित पवार यांना खरंच नैतिक अधिकार आहे का मंत्रालयातल्या सहाव्या मजल्यावर बसण्याचा? मित्र हो, आपल्याला काय वाटतं, qaisar khalid असो किंवा काही I P S अधिकारी आहेत, बघा गृहनिर्माण विभागातले I P S अधिकारी आहेत, महसूल विभागातले I P S अधिकारी आहेत, इतकंच नव्हे तर आणखी बांधकाम विभागातले काही I P S अधिकारी आहेत, I S अधिकारी आहेत. या सगळ्यांबद्दलची वेगवेगळी प्रकरणं आपल्या हाती येत आहेत, ती काळाच्या ओघात मी आपल्यासमोर आणणार आहे. काहींच्या चौकशा सुरू आहेत आणि काहींच्या बाबतीत वेगवेगळ्या समित्या त्यांच्या संदर्भातला अभ्यास करतायत. पण जोपर्यंत पोलिसांच्या निदर्शनास असे दोष येत नाहीत तोपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याच्या प्रतिमेला किंवा त्याच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा टाईम महाराष्ट्राचा प्रयत्न नाही किंवा तशी आपली इच्छाही नाही. पण आत्ता जे काही समोर आलेलं आहे, सरकारने नेमलेल्या एस I टीने जे काही अहवाल आणि माहिती जमवलेली आहे ती qaisar khalid यांनी केलेला भ्रष्टाचार हा अत्यंत हीन पातळीचा आहे हे इथे नमूद करायला हवं. कारण आपली बदली झाल्यानंतर सर्वसाधारणपणे कोणताही चांगला अधिकारी, मग तो अगदी ॲडिशनल कलेक्टर लेवलचा असू द्या, तो महसूलचा असू द्या किंवा तो सनदी अधिकारी असू द्या, पोलीस प्रशासनातला अधिकारी असू द्या, तो कधीही आपली बदली झाल्यानंतर आपल्याला कितीही जवळचा व्यक्ती असला किंवा कितीही एखाद्या विषयामध्ये रुची असली तरी सही करत नाही. qaisar khalid यांनी ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे त्या कामाला मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस पवार काय न्याय देणार आहेत हेच महाराष्ट्र जाणू इच्छितोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपल्याला जर पोर्शे कार प्रकरणामध्ये एका मागोमाग एक त्या अल्पवयीन मुलाला मदत करणारे लोक तुरुंगात जाऊ शकतात, त्याचे आजोबा, त्याचे वडील, त्याची आई, रक्त बदलणारे लॅबोरेटरीमधले कर्मचारी, तर qaisar khalid आणि ही जी होर्डिंग दुर्घटना आहे याच्या बाबतीत नेमकं काय व्हायला हवं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि मित्र हो, अशाच काही थेट, अचूक आणि बिनधास्त गोष्टी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण आता शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि मित्र हो, आपल्या पाठिंब्यामुळे किंवा आपल्या सहकार्यामुळे, आपल्या आशीर्वादामुळे आपण एक लाखाचा टप्पा केव्हाच पार केलाय. आता आपल्याला दुसऱ्या लाखाच्या दिशेनं वाटचाल करायची आहे. या व्हिडिओच्या खाली असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबून आपण आम्हाला सबस्क्राईब केल्यास आम्ही अशाच पद्धतीची माहिती आणि काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचविण्याचा अत्यंत प्रामाणिक आणि कसोशीचा प्रयत्न करू. आता हा व्हिडिओ आपण पाहिला असेलच तर तो आपण लाईक करून शेअर करा. तोपर्यंत पुढचा व्हिडिओ येईपर्यंत qaisar khalid यांना नेमकं कोणत्या कारवाईला सामोरं जावं लागणार इथपर्यंतच्या गोष्टी आम्ही आपल्याला सांगणार आहोत, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.